बघा, एक काम करण्यासाठी ए व बी ला एकूण 4 दिवस लागतात. एकटा ए तेच काम 6 दिवसात करतो, तर एकटा बी ते काम एकूण किती दिवसात करेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. ए आणि बी एक काम 4 दिवसात करतात. एकटा ए ते काम 6 दिवसात करतो असं गणित म्हणते. इथं प्रश्न मनाशी असा निर्माण करा का त्या कामाचे एकूण भाग किती सर? मग त्या कामाचे एकूण भाग काढायचे कसे? दर्शवलेल्या ह्या संख्यावरून कामाचे एकूण भाग काढून घ्या. म्हणजे या 4 आणि 6चा लसावी काढा, भाग 2 न द्या, बे दोन्ही 4, बे तिरी 6. लक्ष द्या, लसावी म्हणजे काय तर या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार. 2 गुणिला 2 गुणिला 3, 2 गुणिला 2 गुणिला 3, बे दोन्ही 4, 4 3 12. हे 12 काय भाग, अर्थात कामाचे एकूण, लक्ष द्या, कामाचे एकूण भाग लेकरांनो मिळाले. प्रश्न विचारला एकटा बी ते काम एकूण किती दिवसात करेल? मात्र एकटा बी एका दिवसात किती काम करतो हे शोधायचं कसं? बघा, कामाचे एकूण भाग लेकरांनो 12. AB ते काम 4 दिवसात करतात म्हणून 4 भागीला घ्या. हा भाग गेला सर 3 न, म्हणजे 4 3 12. उत्तर आलं 3 भाग. याचा अर्थ ए आणि बी एका दिवसात करत असलेले काम, करत असलेले काम किती, तर हे 3 भाग. लक्ष द्या, गणित म्हणते एकटा ए ते काम 6 दिवसात करतो. परत कामाचे भाग आहेत 12. ए ते काम 6 दिवसात करतो, हा भाग द्या आता. 2 न जातो सर, म्हणजे हे 2 भाग. याचा अर्थ एकटा ए करत असलेलं काय दिवसाचं काम, लक्ष द्या इथं सुद्धा करत असलेलं दिवसाचं काम बर का, हे दिवसाचं काम. एका दिवसामध्ये ए अधिक बी 3 भाग एवढं काम करतात, लक्ष द्या. आणि एका दिवसामध्ये एकटा ए 2 भाग एवढं काम करतो. एच्या ठिकाणी 2 भाग अधिक बी बराबर 3 भाग समोर का आले, कसे आले कळालं का? ए आणि बी एका दिवसात कामाच्या एकूण भागापैकी 3 भाग एवढं काम करतात. ओके. एकटा ए एका दिवसात कामाच्या एकूण भागापैकी 2 भाग एवढं काम करतो. याच्या ठिकाणी 2 भाग लिहिले, अधिक बी समोर 3 भाग का आलं? ए आणि बी एका दिवसात एकूण कामाच्या 3 भाग एवढं काम करतात. एकटा ए हा एकटा ए एकूण कामाच्या 2 भाग एवढं काम दिवसभरामध्ये करतो, म्हणून इथं 2 भाग. आता या बी ची कार्यक्षमता दिवसाची काढायची म्हणजे 3 भागाकडं जाताना हे 2 भाग वजा स्वरूपात मांडावे लागतात. बी म्हणजे काय तर ही वजाबाकी, अर्थात 1 भाग. याचा अर्थ हा बी एका दिवसात कामाच्या एकूण भागापैकी केवळ 1 भाग एवढं काम करतो. कामाचे एकूण भाग लेकरांनो 12 आहेत आणि बी 1 भाग एवढं काम दिवसभरामध्ये करतो. हा भाग 12नच जातो, म्हणून 12 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न विचारला एकटा बी ते काम किती दिवसात करेल, 12 दिवसात हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.